भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर चित्रकार विपुल मिरजकर यांनी भारत कभी ना झुका है ना झुकेगा हे चित्र साकारले आहे.
चित्रकार विपुल मिरजकर यांनी आपल्या अनोख्या कलेच्या माध्यमातून संपूर्ण देशाच्या भावना एका चित्रात व्यक्त केल्या आहेत. एका महिलेच्या कपाळावर रंगवलेली ही कलाकृती केवळ सौंदर्य नाही, ती एक जळजळीत असंतोषाची जाणीव आहे. पाकिस्तानला दिलेला इशारा आहे, भारत कभी ना झुका है ना झुकेगा. या चित्रातून त्यांनी देशवासियांचा रोष, शहीद झालेल्या जवानांचा सन्मान आणि पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात बळी गेलेल्या नागरिकांना त्यांनी आपल्या कलेतून श्रद्धांजली वाहिली आहे. या चित्रामध्ये झळकतोय भारताचा तिरंगा अभिमानाने फडकणारा आणि त्याच्या पार्श्वभूमीवर दिसतोय भारताचा रोष, ज्यामध्ये पाकिस्तानसारख्या दहशतवादी प्रवृत्तीला नकाशातून कायमचा पुसून टाकण्याची ताकद आहे. 2 तासांच्या मेहनतीत साकारलेली ही कलाकृती केवळ रंगांचं मिश्रण नाही, तर ती शौर्य, बंधुता आणि प्रतिशोध यांचं प्रतीक आहे. या सर्जनशील प्रक्रियेत तेजल रोहित परदेशी यांचे मोलाचे सहकार्य लाभले असल्याचं चित्रकार विपुल मिरजकर यांनी सांगितलं.
तुम्ही आता बघत असलेला हे आहे की मी कलेच्या माध्यमातून भारताला मी एक संदेश देऊ इच्छितो. आता तुम्ही सगळेजण न्यूजमध्ये बघत आहात की पाकिस्तानने केलेले भारतावरती जे हल्ला आहे त्यामध्ये आपले भारतातले जे शहीद झालेले आहेत ते मी कलेच्या माध्यमातून शहीदांना मी श्रद्धांजली म्हणून मी इथे एक पेंटिंग काढलेली आहे. आणि जे आपण प्रतिउत्तर म्हणून पाकिस्तानला जे मोदीजींनी जे लॉन्च केलेलं आहे ऑपरेशन सिंदूर म्हणून, मी त्या संकल्पनेने मी एक महिलांच्या जे सिंदूर लावते त्या सिंदूरमधून एअरफोर्सचा मी एक जेट काढलेला आहे. त्याच्या खाली पाकिस्तानचा एक फ्लॅग काढलेला आहे की जेणेकरून असं ते मेसेज आहे की जे पाकिस्तानला ची झेंडा आहे त्याला नष्ट करून आपण त्या भारताने जे प्रत्येक व्यक्तीमध्ये जे आक्रोश आहे ते आपण झेंडेला आपण आगमध्ये जे नष्ट केलेलं आहे असं मी दाखवलेलं आहे. आणि मी पाकिस्तानला मी एक मेसेज देतो, इंडिया कभी ना झुके है ना झुकेगा, असा मी एक मेसेज त्यांना मी देत आहे. आणि मला साकारण्यासाठी 2 तासाचा मला कालावधी लागलेला आहे.